कल्याण ST bus आगारात चोरट्यांचा धुमाकूळ सुरू असून गेल्या 15 दिवसात 5 ते 6 प्रवाशांना लुटल्याच्या घटना समोर आल्या आहेत. प्रवासी घाईगर्दीत बसमध्ये चढताना त्यांच्या गळ्यातील सोन्याची दागिने चोरट्यांकडून लंपास केल्याचे उघड झाले. विशेष म्हणजे चोरट्यांचा ST bus आगार परिसरात सततचा वावर असूनही आगार प्रशासनाकडून प्रवाशांच्या सुरक्षिततेसाठी कोणतीही ठोस कारवाई करण्यात आलेली नाही. त्यामुळे प्रवाशांमध्ये तीव्र नाराजीचा सूर आहे. धाराशिव जिल्ह्यात वाशिम तालुक्यात राहणारे औषध विक्रेते राहुल गायकवाड हे काही कामानिमित्त कल्याणमध्ये आले होते. शनिवारी सकाळी 7:30च्या सुमारास ते भूमला जाणाऱ्या ST बसमध्ये चढण्यासाठी कल्याण पश्चिम येथील नवीन आगारात पोहोचले. यावेळी बसमध्ये चढताना त्यांच्या गळ्यातील सुमारे 20 ग्रॅम वजनाची अंदाजे 70,000 रुपयांची सोनसाखळी एका सराईत चोरट्याने लंपास केली. बसमध्ये चढण्यापूर्वी दोन अनोळखी इसम त्यांच्याभोवती सतत फिरताना दिसले होते. बसमध्ये चढल्यानंतर राहुल गायकवाड यांचा हात गळ्याकडे गेला असताना सोन साखळी गायब असल्याचं त्यांच्या लक्षात आलं. त्यांनी तात्काळ बसच्या मार्गिकेत, पायऱ्यांजवळ आणि आजूबाजूच्या परिसरात शोधाशोध केली, मात्र सोन साखळी कोठेही सापडली नाही. या घटनेमुळे ST bus आगारातील सुरक्षेचा मुद्दा पुन्हा ऐरणीवर आलाय. चोरट्यांच्या वाढत्या हालचाली आणि प्रशासनाच्या उदासीनतेमुळे प्रवाशांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालंय. कल्याणसारख्या गजबजलेल्या ठिकाणी प्रवाशांच्या सुरक्षेची जबाबदारी कोण घेणार आणि चोरट्यांना आळा कधी घातला जाणार, हे प्रश्न आता अधिक तीव्र होत आहेत. The police news bureau, Kalyan.